नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक वीस मे. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीच्या हळद बाजारभाव. हे आता जाहीर झालेले ताजे हळद बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली, अवका एक हजार सहाशे ऐंशी क्विंटलची, किमान दर दहा हजार पाचशे, कमाल दर तेरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे भोकर, अवघ्या पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर दहा हजार सहाशे, कमाल दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई, अवघ्या बारा क्विंटलची, किमान दर एकोणीस हजार, कमाल दर पंचवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बावीस हजार. पुढील बाजार समिती आहे लोणार, अवघ्या पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर अकरा हजार आठशे, कमाल दर तेरा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे नांदेड, अवघ्या एक हजार आठशे नव्वद क्विंटलची, किमान दर बारा हजार, कमाल दर तेरा हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार नऊशे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दररोजचे असेच बाजारभाव पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.